या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
सार्वजनिक बांधकाम विभाग इंदापूर आमदार दत्तात्रय भरणे यांच्या हस्ते उद्घाटनात खासदार सुप्रिया सुळे नाव नसल्यानं शरद पवार गट आणि अजित पवार गट आमने सामने आलाय. एकमेकांवर हमरीतुमरीवर येऊन घोषणा आणि निषेध परिसर दणाणून सोडला. दोन्ही गट आमने सामने आल्यावर वातावरण तणावपूर्ण बनलंय. इंदापूर तालुक्यातील सार्वजनिक बांधकाम कार्यालयाच्या मैदानात उद्घाटनाचा कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमामध्ये खासदार सुप्रिया सुळे यांचं नाव उद्घाटनाच्या कौन्सिलवर नसल्यानं शरद पवार गटाने आक्रमक पवित्रा घेत सामाजिक न्याय व विभागाचे पुणे जिल्हाध्यक्ष सागर मिसाळ, अमोल मुळे, अमोल भिसे, महारुद्र पाटील सर्वच पदाधिकाऱ्यांनी सार्वजनिक विभागाच्या अधिकाऱ्याला घेराव घालून विचारणा केली असता उत्तर देण्याची टाळाटाळ केली आहे. ऑफिसमध्ये घोषणाबाजी करत कौन्सिल काढून नवीन बनवा किंवा त्याच्यावर खासदार सुप्रिया सुळे हे नाव टाका अशी मागणी केली, त्याशिवाय हलणार नाही. अधिकाऱ्यांनी ऐकलं नाही, पोलिसांच्या बळाचा वापर करण्यास सुरुवात केली. त्यानंतर शासकीय विश्रामगृह येथील उद्घाटन करून आमदार भरणे यांनी सार्वजनिक बांधकाम ठिकाणी आले. त्यावेळेस अजित पवार गट आणि शरद पवार गट आमने सामने आला आणि तुफान घोषणाबाजीने आणि हुमरीतुमरीने तणावाचं वातावरण निर्माण झालं. त्यानंतर पोलीस बळाचा वापर करत भरणे यांनी उद्घाटन केलं आणि कार्यकर्त्यांबद्दल खालच्या पातळीवर भाष्य केलं. गावाने वळून टाकलेले, गावाने सोडून दिलेले, विकास कामांची माहिती नसलेल्या असे लोक घोषणा देऊन असे घाणेरडे प्रकार करतात, विविध प्रकारचे वक्तव्य करत आपलं उद्घाटन पूर्ण करून कांदलगावकडे उद्घाटनासाठी रवाना झालेत.
आज आपल्या तालुक्यामध्ये 6.5 कोटी रुपयाच्या इमारती मी राज्याचा राज्यमंत्री असताना ह्या गोष्टी आपण मंजूर केलेल्या आहेत. ह्यामध्ये खूप चांगलं इंदापूरवासियांना कुठं तुम्ही बघा बाकीच्या शहरामध्ये कुठेही क्वार्टर कुठल्या कर्मचाऱ्याला नाहीत, ही क्वार्टरची इमारत आहे. पाठीमागे आपण VVIP guest house 4 सूट की जेणेकरून आपल्याला माहिती आहे इंदापूर आपलं पंढरपूर तुळजापूरच्या मुळे आपल्या तालुक्यामध्ये इथं जास्त नेते मंडळींची वर्दळ असते, अधिकाऱ्यांची वर्दळ असते, पाहुण्यांची मोठे VIP वर्दळ असते, त्या सगळ्यांची कुठेतरी सोय व्हावी म्हणून आपण हे केलेलं आहे. हा कार्यक्रम करत स्टेमुळे हे उशिरा झाला, स्टेमुळे गुंतलं होतं, आज आपण चालू करतोय. आणि ठीक आहे, जरी प्रोटोकॉल प्रमाणे गडबडीत करत आजचा कांदलगावचा कार्यक्रम, त्यामुळे गडबडीत अधिकाऱ्यांची पण काही चूक नाही, गडबडीत ते राहिलेलं आहे. ठीक आहे, सुप्रियाताईंचं नाव राहिलेलं असेल, आपण सुप्रियाताईचं दुरुस्त करूयात, एवढं काय त्यात मोठं काय नाही. काही लोकांना विनाकारण शो करायचा, कुठेतरी स्वतःच्या गावात कुठली कोण त्यांना किंमत देत नाही, अशा लोकांचा कुठेतरी शो करून 4-2 लोकांनी ओरडलं मग ते कुठे हे होत नाही. आणि मी त्यांना विनंती करतो, तसं काय सुप्रियाताईंना दुखवण्याचा किंवा सुप्रियाताईंचं हे करायचा कोणाचा उद्देश अजिबात नव्हता. सुप्रियाताईंचा मी आता अधिग्रहण तुमच्या समोर सांगतो की आधी सुप्रियाताईंनंतर परत यांनी लवकरात लवकर इथं पाठी दुरुस्त करावी, ताईंचं पण त्यात नाव टाकावं, पालकमंत्री म्हणून अजितदादा पवार साहेबांचं पण त्यात नाव टाकावं. त्यात कोणाचं नाव उद्देश असा कुठला चुकीचा नव्हता. हे गडबडीत झाल्यामुळे थोडं चुकून झालेलं आहे, त्यात काय कुठं विशेष काय एवढं नव्हतं. परंतु ज्या लोकांना कुठं महत्व नाहीये गावात, त्या लोकांना कुठली किंमत नाहीये, गावांनी काही सोडलेली लोक आहेत ती कुठेतरी कालवा, कुठेतरी मोठं, कुठेतरी कोणाचं वरडून किंवा कुठे इकडून जवळ जायचा प्रयत्न करतात. अशा लोकांचा मी खरंच अशा लोकांची कीव येते, मी त्यांची चूक पण नाही. त्यामुळं सुप्रियाताई दादा हे आमच्या सगळ्यांच्या मनात नेते आहेत, आपल्या सगळ्यांचे नाव चुकून राहिलं असं आपण ते दुरुस्त करू, त्यात काही एवढा महत्वाचा विषय नव्हता. एवढा शो किंवा काय करायची काय कारण नव्हती की असं काय इतकं मोठं काही नव्हतं. जरी राहिलं असलं आपण ते निश्चित प्रकारे दुरुस्त करून अधिकाऱ्यांनी घेऊ. गडबडीत घाई गडबडीत हा विषय होता. खरं तर पूर्वी 18-20 वर्ष पाठीमागं आमच्या अगोदर सुद्धा कुठेही खासदाराचं कुठं नाव हे कुणी टाकत नव्हतं. पण मी प्रथा ही या जिल्ह्या तालुक्यामध्ये मी प्रथा पाडली की खासदारांचं नाव प्रत्येक ठिकाणी टाकायचं, खासदारांना मान द्यायचा, हे माझं. त्यामुळे त्या ताईंना दुखवण्याचा आमचा कोणाचाही हेतू नव्हता.
न्यूज रिपोर्टर कैलास पवार, Aaj 24 Taas, इंदापूर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.